नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ओम नमः शिवाय. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला कितीही दुःख आले किंवा काहीही झालं तरीसुद्धा ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या मुलांच्या हातात देऊ नका किंवा चुकूनही मुलांना ह्या तीन सवयी लावू नका, नाहीतर तुम्हालाच पश्चाताप करावा लागू शकतो. त्यासाठी प्रेक्षक मित्रांनो, आजची कहाणी संपूर्ण ऐका. जर का तुम्हाला म्हातारपणात मुलांच्या क्रूरतेचा सामना करायचा असेल तर तुमच्या मुलांना ह्या तिघांवर सोडा. मनात हा प्रश्न येतो की जर तुम्हाला असे दिवस पाहावे लागले तर मुलांशिवाय जगणे कधीही चांगले आहे. कितीतरी पालकांना असं वाटतं की आपल्याला मुलंच नसते तरी बरं झालं असतं. कधीकधी मुलगा आणि सुना त्यांच्या पालकांना भीक मागण्यास, त्यांचा अपमान करण्यास किंवा त्यांच्याच हात त्यांच्यावरच किंवा त्यांच्यावर हात उचलण्यास भाग पाडतात. हे सर्व पाहून मनात असा विचार येतो की यासाठी पालक आपल्या मुलांना वाढवतात का? परंतु अनेकदा पालक स्वतःच अशा परिस्थितीसाठी जबाबदार असतात. मुले अशी जन्माला येत नाही, ती आपण घडवत असतो. आज आपण अशीच एक कहाणी ऐकणार आहोत जी तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. ही एका नालायक मुलाची कहाणी आहे जी ऐकल्यानंतर तुम्ही स्वतः यातून काहीतरी नक्कीच शिकाल. मित्रांनो, एका शहरात एका शहरात नामदेव नावाचे एक गृहस्थ राहत होते. ते एक छोटीशी सरकारी नोकरीवर कार्यरत होते. त्यांच्या पत्नीचे नाव विमला होते. विमला तिच्या पतीचा खूप आदर करायची आणि त्यांच्या उत्पन्नानुसार घर सांभाळायची. त्यांना दोन मुले होते, एक मुलगा आणि एक मुलगी. त्यांच्या मुलीचे लग्न झाले होते आणि मुलगा प्रवीण हा त्यांच्या स्वप्नांचा केंद्रबिंदू होता. नामदेव आणि विमला यांनी प्रवीणच्या शिक्षणात कोणतीही कसर सोडली नव्हती. त्यांनी त्याला सर्वोत्तम शाळा सर्वोत्तम शाळा आणि महाविद्यालयांमध्ये प्रवेश मिळवून दिला होता. इंटरमिजिएटनंतर प्रवीण पुढील शिक्षणासाठी दुसऱ्या शहरात गेला. तिथे गेल्यावर त्याने खूप मेहनत केली. शेवटी त्याला एक चांगली नोकरी मिळाली. त्या काळात त्याची भेट एका श्रीमंत कुटुंबातील मुलीशी झाली. तिचे नाव गौरी होते. त्यांची चांगलीच घट्ट मैत्री झाली. एके दिवशी प्रवीण गौरीला घरी घेऊन आला आणि त्याच्या आईवडिलांना म्हणाला, तो तिच्याशी लग्न करू इच्छित आहे. प्रवीणच्या आनंदाला सहमती देऊन नामदेव आणि विमलाताई यांनी प्रवीण आणि गौरी या दोघांचेही लग्न लावून दिले. मुलगी सुशिक्षित आणि आकर्षक होती आणि घरात तिच्या आगमनाने नामदेव आणि विमला खूप आनंदीसुद्धा होते. सुरुवातीला सगळं काही सामान्य होतं, पण हळूहळू मुलगा आणि सुनेच्या वागण्यात बदल होऊ लागले.
गौरी एका श्रीमंत कुटुंबातील मुलगी होती आणि तिला स्वतंत्र जीवन जगण्याची सवय होती. तिला तिच्या सासऱ्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींवर तिची चिडचिड होऊ लागली. ती या गोष्टींबद्दल प्रवीणकडे तक्रार करायची, परंतु तो तिला समजावून सांगत असे की थोडे सहन करत जा आणि आई तसेच वडिलांशी जर तू चांगली वागलीस तर या सर्व मालमत्तेची मालकी आपल्या नावावर होईल, त्यानंतर तुला जे हवे तेच होईल. प्रवीणच्या ह्या विचारसरणीमुळे गौरीला तिच्या सासरच्यांनी सांगितलेल्या सर्व गोष्टी ऐकायला लागली. ती बाहेरून त्यांच्याशी सहमत असायची, म्हणजेच त्यांच्यासमोर अगदी आनंदी असायची, पण तिच्या मनात त्यांच्याबद्दल असंतोष वाढत गेला. हळूहळू या नात्यात प्रेम आणि आदर कमी होऊ लागला. एके दिवशी अचानक नामदेवराव गंभीर आजारी पडले. त्यांना रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या. त्यामुळे विमलाताई त्यांना ताबडतोब रुग्णालयात घेऊन गेल्या. डॉक्टरांनी सांगितले की त्यांचा जीव वाचवण्यासाठी तुम्हाला खूप पैशांची व्यवस्था करावी लागेल. दुःखात असलेल्या विमलाताईंनी त्यांच्या मुलाला सांगितले, बाळा, तुझ्या वडिलांनी जे काही पैसे वाचवले होते ते त्यांच्या आजारासाठी पुरेसे नाहीत. तू कोणत्याही प्रकारे पैशांची व्यवस्था कर. पैशाचे नाव ऐकून प्रवीण म्हणाला, आई, मी इतक्या लवकर एवढ्या मोठ्या पैशांची व्यवस्था कुठून करू? मी माझ्या नवीन ऑफिससाठी जागा पाहिली आहे आणि त्यासाठी मला खूप पैसे लागणार आहेत. अचानक इतक्या मोठ्या रकमेची व्यवस्था करणे माझ्या क्षमतेबाहेरचं आहे. आईने समजावून सांगितलं, बाळा, तुझ्या वडिलांना बरं करणे ही आपली जबाबदारी आहे. तू तुझ्या मित्रांकडून किंवा नातेवाईकांकडून कर्ज घेऊन पैसे जमा करू शकतोस. वडील बरे झाल्यावर आपण त्यांचे पैसे परत करू. प्रवीण म्हणाला, आई, मी आधीच सांगत होतो वडिलांनी त्यांची सर्व मालमत्ता माझ्या नावावर करावी, पण असे दिसते की त्यांना माझ्यावर विश्वास नाही. विमला म्हणाल्या, बाळा, ह्या गोष्टी करण्याची ही वेळ आहे का? आधी तुझ्या वडिलांवर उपचार करायला हवेत. मी तुला वचन देते, ते बरे झाल्यावर मी पहिले काम करेन. प्रवीण काही वेळाने तिथून निघून गेला आणि नंतर परत आला आणि म्हणाला, आई, काळजी करू नकोस, पैशांची व्यवस्था झाली आहे, पण मी हे पैसे एका महिन्यात परत करेन या अटीवर घेतले आहेत. पण जर मी वेळेवर पैसे परत केले नाही तर माझी प्रतिष्ठा खराब होऊ शकते. आई म्हणाली, बाळा, तुझे वडील बरे झाल्यानंतर आपण कोणत्याही परिस्थितीत त्यांचे पैसे त्यांना परत देऊयात. आत्ता तू त्यांच्या तब्येतीकडे लक्ष दे. काही वेळाने गौरीने प्रवीणला बाजूला घेतले आणि विचारले, तू इतक्या मोठ्या रकमेची व्यवस्था कुठून केलीस? गौरीला म्हणाला की मी ते पैसे कोणाकडूनही उधार घेतलेले नाही, हे माझे स्वतःचे पैसे आहेत, पण ते वडिलांच्या उपचारावर खर्च करणे आपल्यासाठी फायदेशीर ठरेल.
आई हे पैसे कर्ज म्हणून समजेल आणि लवकरच सर्व मालमत्ता आपल्या नावावर करेल. अशा प्रकारे आपल्याला बाबांची संपूर्ण मालमत्ता मिळेल आणि मी माझ्या ऑफिसचा मालकही होईल. गौरीने यावर सहमती दर्शवली. नामदेवराव काही दिवस रुग्णालयात उपचार नामदेवरावांवर काही दिवस रुग्णालयात उपचार सुरू राहिले. त्यांची प्रकृती सुधारल्यानंतर विमलाताई त्यांना घरी घेऊन आल्या. तिला माहीत होते की तिच्या मुलाने त्याच्या उपचारासाठी पैसे उधार घेतले आहेत. म्हणून एके दिवशी विमलाताई नामदेवरावांना म्हणाल्या की आपल्या मुलावर खूप कर्ज झाले आहे, तुम्ही तुमची मालमत्ता त्याच्या नावावर का करत नाही? नामदेवराव म्हणाले, विमला, विचार कर, ही आपली म्हातारपणाची भांडवल आहे. हे सर्व त्याला आत्ताच देऊन आपण स्वतःला असहाय्य करू शकत नाही आणि जे काही माझे आहे ते पुढे चालून शेवटी फक्त प्रवीणचेच होणार आहे. विमलाताईने पतीला समजावून सांगितले की आज आपल्या मुलाने तुमच्या उपचारासाठी कर्ज घेतले आहे, आपण त्याला मदत केली पाहिजे. उद्या आपल्याला त्याची गरज पडेल, मग तोच आपला आधार होईल. विमलाताईच्या वारंवार विनंतीवरून नामदेवरावांनी अखेर त्यांची सर्व संपत्ती त्यांच्या मुलाच्या हातात दिली. संपत्ती मुलाच्या नावावर झाल्यानंतर प्रवीण आणि गौरीचे वर्तन झपाट्याने बदलले. एके दिवशी विमलाताई गौरीला म्हणाल्या, तुझ्या वडिलांसाठी लापशी बनवतेस का गं? गौरी रागाने म्हणाली, एक मिनिट थांबा आई, मी कागद आणि पेन आणते. मग तुम्ही संपूर्ण यादी बनवा आणि मला सांगा काय काय बनवायचे आहे. विमलाने सुनेला विचारले की तू काय म्हणत आहेस, मला समजले नाही. गौरी स्पष्टपणे म्हणाली, जर बाबांना लापसी हवी असेल तर तुम्ही ते स्वतःच्या हातांनी का बनवू शकत नाही? तुम्हाला प्रत्येक वेळी मला हे का सांगावे लागते? असे म्हणून गौरी तिच्या खोलीत निघून गेली. विमलाताई तिच्या पती नामदेवरावांना म्हणाली, असे वाटते की सून दिवसभराच्या कामाने थकली आहे, म्हणूनच एवढी रागावली असावी. तुम्ही काळजी करू नका, तिचा राग शांत होताच ती येऊन आपली माफी मागेल. विमलाताई म्हणाली, आज मी स्वतः तुमच्यासाठी लापशी बनवते. असे म्हणत विमलाताईने लापशी बनवली आणि तिच्या नवऱ्याला खायला दिली. सुनेने असे का म्हटले ते त्यांना समजत होते, पण तिला हे तिच्या नवऱ्याला सांगायचे नव्हते. दुसऱ्या दिवशी विमलाताईने नामदेवरावांना विचारले, आज मी तुमच्यासाठी खायला काय बनवू? तेव्हा ते म्हणाले, तू का बनवत आहेस, सून आहे ना? विमलाताई म्हणाल्या, सून सकाळपासून खूप काम करतीये, मला वाटते की मी तिला पुन्हा पुन्हा का त्रास देऊ, मी इतके तर करूच शकते ना. काल सुनेच्या फटकारामुळे विमलाताई हे सर्व स्वतः करण्याचा प्रयत्न करत होत्या, परंतु हे नामदेवरावांना समजले होते आणि ते म्हणाले, तू जे बनवशील ते मी खाईन. यानंतर विमलाताई स्वयंपाकघरात गेल्या, पण तिथे पोचल्यानंतर त्यांना धक्काच बसला.
त्यांनी पाहिले की स्वयंपाकघर बंद आहे. विमलाताईंनी विचार केला की आजपर्यंत स्वयंपाकघर कधीच बंद नव्हते आणि हे काय झाले? विमलाताईंनी गौरीला फोन केला. गौरीने पटकन उत्तर दिले, आई, तुम्ही इतके ओरडत का आहात? विमलाताईंनी विचारलं, आजपर्यंत स्वयंपाकघर आणि पूजाघर कधीच बंद नव्हते आणि हे आज असे काय झाले? तेव्हा गौरी म्हणाली, आता ते कुलूप लावणे आवश्यक झाले आहे, कारण ह्या घरात सतत उपाशी राहणारे भुकेले प्राणी राहतात. आता हे घर मंदिराचे कोठार नाही जिथे वारंवार अन्न दिले जाईल, म्हणूनच मी ते कुलूप लावले आहे. विमलाताई म्हणाल्या, आता आम्ही तुमच्या दृष्टीने प्राणी झालो आहोत का? तेव्हा गौरी म्हणाली, मी तुमच्या भुकेला कंटाळले आहे. आता मीच ठरवेन की तुम्हाला कधी आणि कोणतं अन्न द्यायचे. गौरीचे हे शब्द ऐकून विमलाताईंचे रक्त खवळले. त्या म्हणाल्या, आम्हाला प्राणी म्हणण्याची आणि आमच्या अन्नाचा हिशोब ठेवण्याची तुझी हिंमत कशी झाली? हे घर आमचे आहे आणि आम्ही इतके गरीब नाही की आम्ही मोजून तोलून खाल्ले पाहिजे. जेव्हा प्रवीणला हे सगळं कळेल तेव्हा तो तुला योग्य धडा शिकवेन. गौरी म्हणाली, मला तुमच्या धमक्यांची भीती वाटत नाही आणि हे प्रवीणला सर्व काही माहीत आहे, म्हणूनच त्याने तुमची सर्व संपत्ती त्याच्या नावावर करून घेतली आहे. आता तुम्ही लोक आमच्या ताब्यात आहात आणि हो, आता तुम्हाला या घरात मोफत जेवण मिळणार नाही. बाबा आजारी आहेत पण तुम्ही निरोगी आहात ना? आता तुम्हाला घरातील सर्व कामे करावी लागतील, नाहीतर तुम्हाला हाकलून लावायला आम्हाला वेळ लागणार नाही. तिच्या सुनेकडून असे बोलणे ऐकून विमलाताई शांतपणे त्यांच्या खोलीत गेल्या. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. हे पाहून नामदेवराव म्हणाले, विमला, हेच कारण आहे मी प्रवीणला संपत्ती त्याच्या हातात किंवा त्याच्या नावावर देण्यासाठी नाही म्हणत होतो. मला माहीत होते की आपले हात रिकामे होताच हे लोक आपल्याला लात मारतील. मी तुझ्या सांगण्यावरून सर्व काही त्यांच्या नावावर केले, पण तुला असे वाटले नव्हते की ते इतके खालच्या पातळीवर जातील. आता जर तुला या घरात राहायचे असेल तर सर्व काम स्वतः कर, नाहीतर आपल्याला बाहेर फेकले जाईल. विमलाताई म्हणाल्या, काळजी करू नका, मी माझा मुलगा आल्यावर त्याला सर्व काही सांगेन. रात्री प्रवीण घरी आला तेव्हा विमलाताईंनी त्याला रडत संपूर्ण कहाणी सांगितली. विमलाताई म्हणाल्या, बाळा, आम्ही या घराचे प्राणी आहोत का? की तुझी बायको गौरी आम्हाला असे म्हणते? आजपर्यंत आपले स्वयंपाकघर कधीच बंद नव्हते, पण आज गौरीने स्वयंपाकघर बंद केले. आम्ही तुझे आईवडील आहोत की नोकर आहोत? प्रवीण म्हणाला, आई, तू कोणत्या युगात राहतेस? आजच्या काळात वडील मोठे नाहीत, भाऊ नाही, कोणीही नाही. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पैसा आहे. तुला वाटते का की मी आणि माझी बायको आयुष्यभर तुमची सेवा करू? आजपासून जो कोणी माझ्या पत्नीबद्दल काही बोलेल तर ते मला आवडणार नाही. तुम्हाला तिच्या म्हणण्यानुसार वागावे लागेल, नाहीतर परिणाम वाईट होतील.
विमलाताई आशा होत विमलाताईंना आशा होती की तिचा मुलगा तिचे ऐकेल, पण इथे सर्व उलटच होत होतं. मुलाचे बोलणे ऐकून विमलाताईच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडला नाही. त्यांच्या डोळ्यातून फक्त अश्रू वाहत होते. इथे सून आणि मुलाचे वागणे दिवसेंदिवस बदलत चालले होते. गौरी पूर्वी स्वयंपाकघराला कुलूप लावत असे, पण आता तिने त्यांचे जेवणही कमी केले. हळूहळू ती त्यांना शिळे अन्न देऊ लागली. आधीच आजारी असलेले नामदेवराव शिळे अन्न खाल्ल्याने आणखी कमकुवत झाले. दुसरीकडे विमलाताई दिवसभर घरकाम करत असायच्या आणि त्याशिवाय त्यांना ताजे आणि पुरेसे अन्नही दिले जात नव्हते. त्यांचीही तब्येत आता बिघडू लागली आणि अशक्तपणामुळे त्यांना चक्कर येऊ लागले. एके दिवशी त्या काम करत असताना थकल्या आणि झोपी गेल्या. नामदेवरावांना माहीत होते की विमलाला घरातील सर्व कामे करावी लागतात आणि तिला खायला सुद्धा अन्न दिले जात नाही. नामदेवराव त्यांच्या सुनेला म्हणाले, सुनबाई, आज रात्री मला जेवण देऊ नकोस. ती खूप कमकुवत झाली आहे, तिला आधी चांगले काहीतरी खायला दे. गौरी कठोर स्वरात म्हणाली, बाबा, जर तुम्ही असं म्हणत असाल तर मी करेन, पण नंतर असं म्हणू नका की मी कमकुवत होत आहे. तरीही तुम्ही दोघेही असं वागता की मी तुम्हाला उपाशी ठेवते. तुम्ही कोणतेही काम करत नाही, तुम्ही फक्त जेवण करत राहता. हळूहळू संध्याकाळ झाली आणि विमला जेवायला गेली तेव्हा तिने पाहिले की आज तिच्या ताटात दोन वाट्या डाळ आणि चार भाकरी होत्या. हे पाहून ती आश्चर्यचकित झाली आणि विचार करू लागली की सहसा गौरी तिला दोन भाकरी आणि एक वाटी डाळ देत असे, पण आज इतके जेवण का वाढले? तिने गौरीला विचारले की आज माझ्या ताटात इतके जेवण का आहे? गौरी म्हणाली, दिले आहे ते खा, नाहीतर तुला तेही मिळणार नाही. त्या दिवशी विमलाने खूप दिवसांनी पोटभर जेवण केले, पण तिला कुठे माहीत होते की तिने तिच्या नवऱ्याचा जेवणाचा वाटाही खाल्ला आहे आणि जेवणानंतर ती झोपी गेली. तिला तिच्या पतीला गौरीच्या वागण्याबद्दल सांगायचे होते, पण जेव्हा ती त्यांच्या खोलीत पोहोचली तेव्हा तिने पाहिले की नामदेवराव झोपले होते. तिला वाटले की ती त्यांच्याशी बोलेल आणि ती तिच्या खोलीत गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी विमला तिच्या पतीच्या खोलीत गेली तेव्हा तिला दिसले की नामदेवराव झोपले होते आणि त्यांच्या तोंडातून रक्त वाहत होते. हे पाहून विमलाताई काळजीत पडली. तिने ताबडतोब तिच्या मुलाला सांगितले आणि त्यांना रुग्णालयात दाखल केले. प्रवीण त्याच्या वडिलांना सरकारी रुग्णालयात सोडून परत घरी आला. डॉक्टरांनी सांगितले की जर त्यांना वेळेवर रक्त दिले नाही तर त्यांचे जगणे अवघड आहे. विमलाताईला आता पैसे जवळ नसल्याने काळजी वाटू लागली. खूप विचार करून शेवटी तिच्या मुलाच्या ऑफिसमध्ये पोहोचली. ऑफिसबाहेर बसून तिच्या मुलाची वाट पाहू लागली.
वाट पाहून खूप थकली. मुलगा आल्यावर आई प्रवीणला म्हणाली, प्रवीण, आज मी तुझ्या वडिलांचे प्राण वाचवण्यासाठी तुझ्याकडे भीक मागायला आली आहे. जर तुला शक्य असेल तर कृपया मदत कर. ते हॉस्पिटलमध्ये जीवन मरणाची झुंज देत आहेत. असं म्हणत विमलाताईने प्रवीणच्या पाया पडून विनवणी केली, बाळा, यावेळी कृपया मला मदत कर. मी माझ्या रक्ताचा प्रत्येक थेंब सांडून तुझे ऋण फेडेल. जर का तुझ्या वडिलांचे प्राण थोडे रक्त देऊन वाचवता येत असतील तर त्यांना वाचव. तू माझ्याशी बोलला होतास आणि आता तू मला एकटे सोडत आहेस. त्याने आईच्या चेहऱ्यावर दहा रुपयांच्या नोटांचा गठ्ठा फेकला आणि म्हणाला, माझ्याकडे यापेक्षा जास्त काही नाही. असे म्हणत तो तिथून निघून गेला. तिथे उपस्थित असलेला सुरक्षाकर्मी हे सर्व पाहत होता. विमलाताईंची अवस्था पाहून त्याला वाईट वाटले आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो पुढे गेला आणि विमलाताईंना उचलून तिला पाणी प्यायला दिले. विचारले, आई, प्रवीण सर खरोखर तुमचेच मुलं आहेत का? विमलाताईंनी संपूर्ण कहाणी सांगितली. तिची वेदनादायी कहाणी ऐकून त्या गार्डचे हृदय हादरले आणि तिचे हातात हात घेऊन म्हणाला, आई, काळजी करू नका, सगळे काही ठीक होईल. असे समजा की मी तुमचा मुलगा आहे आणि सांगा, तुमच्यासाठी काय करू शकतो? जर बाबांना रक्ताची गरज असेल तर मी माझे रक्तदान करण्यास तयार आहे. थोड्या वेळाने प्रवीण आपली मीटिंग संपवून बाहेर आला तेव्हा त्याला त्याची आई तिथेच बसलेली दिसली आणि हे पाहून तो रागावला. त्याने आईचा हात धरला आणि तिथून ओढू लागला. तो मनात विचार करत होता की या वृद्ध महिलेला येथून काढून टाकावे लागेल, नाहीतर जर तिने सभेतील पाहुण्यांसमोर काही म्हटले तर माझा अपमान होऊ शकतो. तो त्याच्या आईला ओढत असतानाच मागून वॉचमॅन आला आणि त्याने प्रवीणच्या गालावर जोरदार थापट मारली. हे पाहून ऑफिसमध्ये काम करणारे सर्व कर्मचारी बाहेर आले. वॉचमॅनने विमलाताईच्या पायाला स्पर्श केला आणि म्हणाला, आई, माझ्या पायाजवळ पडून मला पापाचा एक भाग बनवू नका. मी माझी नोकरी सोडली आहे. तुम्ही माझी काळजी करू नका. तुम्ही सकाळपासून इथे रडत बसला आहात. आधी मी तुमच्यासाठी जेवणाची व्यवस्था करतो. विमलाताईंच्या डोळ्यात अश्रू होते. जणू काही त्यांना त्यांचा खरा मुलगा सापडला आहे असं वाटत होतं. अनोळखी असूनही वॉचमॅनने नामदेवरावांचे प्राण वाचवले, तर त्यांचाच मुलगा प्रवीण त्यांना भिकारी म्हणत घराबाहेर काढत होता. थोड्या वेळाने वॉचमॅन जेवण आणण्यासाठी गेला आणि डॉक्टर त्यांच्या कॅबिनमधून बाहेर आले. त्यांनी विमलाताईंना सांगितले, आई, आम्हाला वाटते की आम्ही तुमच्या पतीला वाचवू शकलो नाही. जर दोन तास आधी रक्ताची व्यवस्था केली असती तर कदाचित त्यांचे प्राण वाचू शकले असते. हे ऐकून विमलाताईंना असे वाटले की कोणीतरी त्यांना खूप मोठा धक्का दिला आहे. जेव्हा ते आत गेले तेव्हा त्यांना दिसले की नामदेवराव अगदी शांत पडले होते. कमलाताईंचे डोळे पूर्णपणे कोरडे झाले होते. त्या दगडाच्या पुतळ्यासारख्या आपल्या पतीजवळ बसल्या होत्या. त्याचवेळी त्यांच्या मुलीचा फोन आला.
विमलाताईंनी फोन उचलला आणि त्यांच्या मुलीला म्हणाल्या, बाळा, तुझे वडील आता या जगात नाहीत. माझ्या मृत्यूपूर्वी ते गेले हे एक प्रकारे बरे झाले. जर मी आधी मेले असते तर माझ्या आत्म्याला शांती मिळाली नसती. विमलाताईंनी उत्तर दिले. त्यावर सुमन म्हणाली, आई, तू हे काय बोलत आहेस? बाबा खरंच गेले? काल रात्री ते मला सांगत होते की बाळा, तुझ्या आईची काळजी घे. मुलगी म्हणाली, आई, मी लवकरच येते. प्रेक्षक मित्रांनो, संध्याकाळपर्यंत नामदेवरावांचे अंतिम संस्कार झाले. मुलगी परदेशात राहत होती म्हणून ती त्या दिवशी येऊ शकली नाही. पण नंतर आईचे सांत्वन करून ती तिच्या घरी परतली. जेव्हा गौरीला कळले की तिची नणंद दुसऱ्या दिवशी येत आहे, तेव्हा तिने तिचे पती प्रवीण यांना सांगितले, मला माहीत नाही की जेव्हा ती येईल आणि बाबांना आपल्यामुळे जीव गमवावा लागला हे तिला कळेल तेव्हा ती काय करेल. प्रवीण म्हणाला, पण तिला कोण सांगेल की बाबा आपल्यामुळे गेले आहेत? गौरी म्हणाली, तुमची आई तिला नक्कीच सांगेल. प्रताप म्हणाला, काळजी करू नकोस, ह्या म्हातारीला आजच त्या म्हाताराकडे पाठवतो. आपण याची व्यवस्था आजच करूया, मग आपल्याला कोणाचीही भीती राहणार नाही. जर कोणी विचारले तर आपण त्यांना सांगू की आईचाही वडिलांच्या दुःखामुळे मृत्यू झाला आहे. दोघांनी मिळून विमलाताईंना मारण्याचा एक धोकादायक कट रचला. त्यांना वाटले होते की तिच्या जेवणात विष मिसळून तिला खायला घालतील, मग तीही मरण पावेल. गौरीने खीर बनवली आणि ती तिच्या सासूबाईंना खायला देण्यासाठी त्यांच्या खोलीत गेली. पण तिला माहीत नव्हते की विमलाताईंनी आधीच सांगितले होते की त्यांची मुलगी उद्या येणार आहे, पण ती आजच आली होती आणि तिने दारात उभे राहून काही बोलणेसुद्धा ऐकले होते. तिने ऐकलं होतं की विष मिसळून ह्या म्हातारीला खायला दिले तर ती आजच मरण पावेल तिच्या मुलीच्या येण्याआधी आणि आपली सर्व गोष्टीतून सुटका होईल. तिला कळणारही नाही की बाबा आपल्यामुळे मरण पावले होते. ह्या सगळ्या गोष्टी विमलाताईंच्या मुलीने म्हणजेच सुमनने ऐकल्या होत्या आणि तिने तिच्या फोनमध्ये रेकॉर्डसुद्धा केल्या होत्या. यानंतर मुलीने दार उघडले, आत गेली आणि गौरीच्या गालावर जोरदार थाप मारली आणि म्हणाली की आता मला समजले आहे की माझे वडील मेले नाहीत, तुम्ही त्यांना मारले होते आणि तू माझ्या आईला सुद्धा मारायला निघाला आहेस. सुमनच्या अचानक आल्याने दोघेही घाबरले. मुलीने ताबडतोब पोलिसांना बोलावून त्यांना अटक करून दिली आणि दोघांनी स्वतःच्या नावावर करून घेतलेली संपत्ती काढून घेतली. पोलिसांना पाहून गौरी आणि प्रवीण भीतीने थरथर कापू लागले आणि विमलाताईंच्या पाया पडून माफी मागू लागले. पण विमलाताईंनी त्यांना माफ केले नाही. पोलिसांनी त्यांना पकडले आणि तुरुंगात टाकले. विमलाताईंनी त्यांची सर्व मालमत्ता त्यांच्या मुलीला आणि नामदेवरावांना रक्त देऊन त्यांचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या वॉचमॅनला दिली. जरी त्यांना वाचवता आले नाही तरीसुद्धा मुलीनेही त्या वॉचमॅनला आपला भाऊ मानले.
या कथेतून आपल्याला तीन महत्त्वाच्या गोष्टी शिकायला हव्यात. आयुष्यात आपण कधीही आपले हात रिकामे सोडू नये, कारण जेव्हा आपले हात रिकामे असतात तेव्हा आपल्याला आपल्याच लोकांकडून नाकारले जाते. मुलांना बालपणापासून इतके दूर ठेवू नये की ते आपल्यापासून दूर जातील, कारण नाती आसक्तीवर आधारित असतात. जर आसक्ती असेल तर नाती असतात, अन्यथा काहीच नाही. इंग्रजी शाळेमध्ये मुलांना शिकवण्यासोबतच आपण त्यांना आपली संस्कृती आणि मूल्ये देखील शिकवली पाहिजेत. जर ते त्यांची संस्कृती शिकले नाहीत तर ते परदेशी संस्कृती स्वीकारतील. जर तुम्ही लहानपणापासूनच तुमचे संस्कार शिकले असतील तर तुम्ही तुमच्या कर्तव्यापासून आणि धर्मापासून कधीही दूर जाऊ शकत नाही. प्रेक्षक मित्रांनो, या कथेबद्दल तुमचे काय मत आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.